नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया मटन रेसिपी. थोडीशी आगळी वेगळी रेसिपी आहे ही. याला मटन ठेचा म्हणतो आपण. चला तर मग वेळ न घालवता मटन ठेचा पाहूया आपण. हे पहा, इथं मी छान असं पदार्थ हा तयार झालेला आहे. अगदी जे नॉनव्हेज प्रेमी आहेत त्यांच्यासाठी अप्रतिम चवीचा हा पदार्थ आहे. चला तर वेळ न घालवता साहित्यकृती पाहूया. इथं अर्धा किलो मटण घेतलेलं आहे मी, स्वच्छ धुवून घेतलं आणि ह्या मटणाला आता हळद मीठ लावून ठेवूया आपण. चवीनुसार मीठ लावायचं, 1 चमचा हळद लावायची आणि अर्ध्या तासासाठी आपल्याला हे मटण मॅरिनेट करून ठेवायचं आहे. हे पहा, छान असं व्यवस्थित हळद मीठ लावून अर्ध्या तासासाठी झाकून ठेवूया आपण. आता इथं मटण मी अर्धा किलो घेतलेलं आहे, पण अर्धा किलोमधल्या अर्ध्या मटणाचा मी मटण ठेचा करणार आहे आणि अर्ध्याचा मी मटण रस्सा करणार आहे. आज मी दाखवते तुम्हाला मटण ठेचा रेसिपी. तर इथं कांदा आपण फोडणीला टाकलेला आहे तेलामध्ये. कांदा छान असा तांबूस कलरवरती परतून घ्यायचा आपल्याला. त्याच्यामध्ये 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत मी. छान चवीची ही रेसिपी होते, करून पहा. थोडासा मटणाचा काहीतरी आगळा वेगळा प्रकार. आलं लसूण पेस्ट आणि कोथिंबीर घेतलेली आहे आपण आणि ही तीही ह्या फोडणीमध्ये छान परतून घ्यायची आपल्याला. आलं लसूण पेस्टचा पूर्ण कच्चा वास जाऊन द्यायचा. खडे मसाले घेतले, 3-4 लवंग घेतल्या, 3-4 मिरी दाणे घेतले आणि 2 दालचिनीचे तुकडे घेतले. आणि हे सगळं पुन्हा एकदा छान व्यवस्थित असं परतून घेऊया आपण. हे पहा, कांदा छान सोनेरी कलरवरती आला की आपण मटण फोडणीला टाकूया. हे पहा, सगळं अर्धा किलो मटण आपण इथं फोडणीला टाकले. एक 5 ते 6 मिनिट मटण छान ह्या मसाल्यामध्ये सगळ्या परतून घ्यायचं आपल्याला. फार छान चवीचा हा ठेचा होतो, करून पहा. झणझणीत असा ठेचा होतो आणि चवीलाही फार छान लागतो. अगदी ज्वारीची भाकरी बाजरीच्या भाकरीबरोबर याची चव छान लागते. स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला दाखवते ठेचा कशा प्रकारे आपल्याला करायचा आहे. अगदी वेगळी रेसिपी आहे, तुम्ही करून पहा. एक 5 ते 7 मिनिट हे मटण परतून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता गरम पाणी घालून आपण ह्याला शिट्ट्या काढून घेऊया. एक 4 ते 5 शिट्ट्या काढायच्या. मटण कशा प्रकारचं आहे आणि त्याला किती शिट्ट्या काढाव्या लागतात ते हे करा तुम्ही. एक 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आणि जर शिजलेलं नसेल तर पुढे 1-2 शिट्ट्या आणखीन वाढवा. आता हे मटण माझं 4 शिट्ट्यामध्ये शिजलेलं आहे, पण तुमचं मटण जर शिजलं नाही तर 1-2 शिट्ट्या एक्स्ट्रा काढा वरती. गरम पाणी घेते मी, एक तांब्या भरून गरम पाणी घेतलेलं आहे मी. आता मला याचा रस्साही करायचा आहे आणि ठेचाही करायचा आहे, त्याच्यामुळे थोडं पाणी मी जास्ती वाढवून घेतलेलं आहे.
हे पहा, आता मी झाकण लावते. झाकण लावूया कुकरचं आणि एक 4 शिट्ट्या काढून घेऊया. छान असं मटण आपलं परतून झालेलं आहे आणि जो आपण गरम मसाला घातला म्हणजे खडे मसाले, कोथिंबीर, कांदा, याच्यामध्ये हे आळणी आपल्याला करून घ्यायचं आहे. मटण सूप करून घ्यायचे. एक उकळी काढून घ्यायची आणि झाकण लावायचं आपल्याला. एक 5 मिनिटात उकळी येते मटणाला आणि छान असं मटण हे उकळलं की झाकण लावायचं आणि मग शिट्या करायच्या. म्हणजे मटणाला शिजायला वेळ लागत नाही, पटकन शिजतं मटण हे. जर तुम्ही अशी उकळी काढून घेतली आणि झाकण लावून शिट्ट्या काढून घेतल्या तर मटण 3 ते 4 शिट्ट्यांमध्ये अगदी छान शिजतं. तर हे पहा, आता आपण शिट्ट्या करून घेऊया. मी 4 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत आणि हे मटण आपलं शिजलेलं आहे. हे पहा, छान असं शिजवून घेतले आपण मटण आणि शिजलेल्या मटणाचा आपल्याला ठेचा बनवायचा आहे. हे पहा, छान शिजले. आता ठेच्यासाठी मला जेवढं हवं आहे तेवढं मी काढून घेते. हे पहा, आणि बाकीच्या मटणाचा आपण रस्सा बनवणार आहोत. आज मी रश्श्याची रेसिपी दाखवत नाही आहे, आज आपण इथं मटण ठेचा रेसिपी बनवतोय. 8 ते 10 मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. छान अशा तव्यावरती व्यवस्थित अशा दाबून दाबून आपल्याला ह्या भाजून घ्यायच्या आहेत. तेल घालायचं नाही आहे आपल्याला, ह्या मिरच्या बिना तेलाच्या भाजून घ्यायच्या. थोडंसं आधी चाकूच्या साह्याने थोडा मध्ये कट द्या आणि मग भाजा, नाहीतर मग काय होतं, मिरची गरम झाली की फुटण्याचा संभव आणि त्यातले बिया उडून भाजण्याचा संभव असतो. म्हणून काय करायचं, थोडंसं मिरचीला कट द्यायचा आणि मग ह्या मिरच्या भाजून घ्यायच्या. तव्यावरती मिरच्या जशा भाजत आल्या तसं मी एक 15 ते 20 लसूण पाकळ्या घेतल्या. आता हा जो मटण ठेचा आपण बनवतोय, ह्या मटण ठेच्याला लसूण आणि मिरचीचं प्रमाण थोडं जास्ती ठेवा. जेवढा लसूण जास्ती असेल तेवढा हा ठेचा चवीला म्हणजे मटण ठेचा जो बनवतोय आपण अप्रतिम चवीचं ही रेसिपी होते. तर हे पहा, आता लसूणही आपण छान असा भाजून घेऊया. मिरची तर आपण भाजून घेतली, भाजलेल्या मिरचीमुळे थोडासा तिखटपणा कमी होतो आणि चवही छान लागते. आता हा लसूणही थोडासा आपण शेकवून घेऊया. हे पहा, आणि लोखंडी तवा असेल तर लोखंडी तव्यावरती हा ठेचा तुम्ही भाजून घ्या, अप्रतिम चवीचा होतो. थोडंसं जिरंही घ्यायचं आहे आपल्याला याच्यामध्ये. जिरं, लसूण आणि मिरची ते याचा हा ठेचा आपल्याला करायचा आहे. थोडी कोथिंबीर घेऊया आणि हे पहा, आता खलबत्त्याच्या साह्याने हे छान आपल्याला जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ घ्यायचं आणि आता हा ठेचा आहे, हा ठेचा आपल्याला जाडसर कुटून घ्यायचा आहे. हा पहा, मिक्सरला केला असता पण मिक्सरला खूप त्याचं अशी पेस्ट होते, तर तशी पेस्ट आपल्याला नको आहे. लसूण मिरची जेवढी जाडसर राहील तेवढा हा ठेचा चवीला छान लागतो. मी दाखवते तुम्हाला कशा प्रकारे आपल्याला. हा पहा, ठेचा आपला कुटून झालेला आहे. थोडासा अजून बारीक करून घेऊया. हे पहा, आणि छान चवीचा होतो हा मटण ठेचा. करून पहा तुम्ही, अप्रतिम चवीची ही रेसिपी होते. छान असं जाडसर आपल्याला कुटून घ्यायचं आहे खलबत्त्यामध्ये आणि खलबत्त्यात कुटल्याने याची चव आणखीन वाढते. मिक्सरपेक्षा जेव्हा आपण खलबत्त्यामध्ये मसाले कुटून घेतो तर त्याची चव छान लागते. तर हे पहा, आता काढून घेऊया आपण. छान असा जाडसर ठेचा आपला तयार आहे. हिरवी मिरची, लसूण, जिरं आणि कोथिंबीर असा आपण याचा ठेचा केलेला आहे. हा काढून घेऊया. झटपट होणारी रेसिपी आहे, वेळ लागत नाही, पटकन होते आणि चवीलाही फार छान लागते. हे पहा, दाखवते मी तुम्हाला कशा प्रकारे आपण करून घेतला आहे. सुंदर असा जाडसर ठेचा करून घेतला आहे. आता कढईमध्ये तेल घेऊया. एक पळीभर तेल घेतलं आहे मी. त्याच्यामध्ये बारीक चिरलेला आपल्याला कांदा घ्यायचा आहे. हा पहा, आता मटण ठेचा म्हटलं की तिथे कांदा हा येणारच, कांद्याशिवाय ठेचा पूर्ण होत नाही आपला. आणि मीडियम साईजचा एक बारीक चिरलेला कांदा आपण घेतला आणि छान असा कांदा खरपूस असा लालसर कलर येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आणि आता कांदाही आपला छान लाल कलरवरती भाजत आलेला आहे. हा पहा, छान जेवढा कांदा आपण मऊसर करून घेऊ, सोनेरी कलरवरती भाजून घेऊ, तेवढा चवीला छान लागतो. हा पहा, मीडियम गॅसवरती मी कांदा छान असा भाजून घेते. कांदा भाजून झालाय आपला, तुम्हाला दिसत असेल छान असा सोनेरी कलरवरती भाजलेला आहे कांदा. आता हे जे मटण मी ठेच्यासाठी काढून घेतलं बाजूला, ते मटण मी कांद्यामध्ये घेतलंय. हे पहा, पूर्णपणे वेगळी रेसिपी आहे. अशा प्रकारे करून पहा आणि भाकरीबरोबर याचा स्वाद घेऊन पहा. अप्रतिम चवीची ही रेसिपी होते. कांद्यामध्ये हे मटण आता छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. हे पहा, एक 2 ते 3 मिनिटासाठी मटण छान असं चांगलं परतून घ्यायचं. फार छान चवीचं होतं हे. हे बघा, सुंदर चवीचं होतं हा ठेचा. करून पहा तुम्ही. झणझणीत अशी मिरचीची त्याला टेस्ट येते आणि चवही छान लागते. अगदी भाकरीबरोबर झणझणीत हा ठेचा खायला अप्रतिम चवीचा लागतो. आता मटण आपलं परतून झालं आहे कांद्यामध्ये.
एक चमचा धणे जिरे पावडर घेतली, एक चमचा गरम मसाला घेतला आहे मी. हा पहा, धणे जिरे पावडर आणि गरम मसाला ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत नसेल तर घेऊ नका. नुसते मिरचीच्या ठेच्यामध्येही हे मटण छान होतं, पण माझ्याकडे अशा प्रकारे मसाले घालून ठेचा घातला तर मटण आवडतं, म्हणून मी गरम मसाले आणि धणे जिरे पावडर घेतली. आता हा जो कुटलेला ठेचा आहे आपण हिरव्या मिरचीचा तो घेतलेला आहे आणि याच्यामध्ये आता हे मटण आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे पहा, अगदी तुम्ही गरम मसाला आणि धणे जिरे पावडर नाही घेतलात आणि नुसत्या ह्या ठेच्यामध्ये मटण परतलं तरी छान चवीचं मटण होतं हे. थोडासा आपल्याला मटण स्टॉक जो आहे आपला अळणी रस्सा थोडासा घ्यायचा आहे, एक पळीभर घ्यायचा आणि त्याच्यामध्ये हे परतून घ्यायचं आहे. हे पहा, आता अळणी रस्सा आपण याच्यामध्ये घेतला कारण आणखीन आपल्याला याची चव वाढवायची आहे. तर हा पहा, आता पुन्हा अळणी रस्सा एक पळीभर घेऊन मी सगळं पुन्हा एकदा मिक्स केलं आणि छान असा जेवढा भरपूर आपण लसूण घेतलेला आहे, हिरवी मिरची घेतलेली आहे, फार छान चव येते मिरची आणि लसणाची या ठेच्याला, अप्रतिम चवीचा हा ठेचा होतो. तर हा पहा, छान असा झालेला आहे आपला सुंदर चवीचा हा आणि पटकन होणारी रेसिपी आहे, वेळ लागत नाही मटणाची. आपण भरपूर साऱ्या रेसिपीज करतो, पण त्याच्यामध्ये असा मटण ठेचाही करून पहा तुम्ही, अप्रतिम चवीचा होतो. इथं मी मटण ठेचा केलेला आहे, इथं तुम्ही चिकनचंही अशा प्रकारे करू शकता, फार छान चवीचं होतं हे. आणि थोडंसं मटण इथं जास्ती शिजतं कारण आपण ठेचा करतोय, तर ठेच्याला थोडंसं मटण आपल्याला जास्ती शिजलेलं हवं, म्हणजे छान चवीला लागतं. आणि हा झालेला आहे, आता आपण काढून घेऊया. अप्रतिम चवीची रेसिपी होते मंडळी, मला वाटतं करून पहा तुम्ही, फार छान चव येते याला, मिरची आणि लसणाची चव अप्रतिम लागते याला. हे पहा, आणि छान असं भाकरीबरोबर आपल्याला याची चव घ्यायची आहे, छान चवीला लागतो हा. काढून घेऊया. आहे की नाही सुंदर असा मटण ठेचा झणझणीत आपला तयार आहे. पाहूनच तोंडाला पाणी सुटतंय. जेवढं रेसिपी दिसायला छान दिसते तेवढी चवीलाही ही रेसिपी छान होते. करून पहा तुम्ही. हे पहा, आणि आपण खलबत्त्यामध्ये लसूण मिरची ठेचून घेतली त्याच्यामुळे याची चव आणखीन वाढते. हे पहा, अप्रतिम चवीची रेसिपी होते मंडळी, करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास चॅनेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. माझ्याकडून तुम्हाला आणखीन काय काय रेसिपीज पाहायला आवडतील कमेंट्समध्ये सांगा. आणि अशा प्रकारे पहा तुम्ही मटण ठेचा करून अगदी भाकरीबरोबर, गरमागरम भाकरीबरोबर याची चव घेऊन पहा. धन्यवाद मंडळी.